हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती. मी आज बनवत आहे मिसळ. मी मिसळ दोन प्रकारे बनवते. आज मी अशी मिक्स कडधान्यांची मिसळ बनवत आहे. चला तर बघूया आपण पुढची प्रोसेस. सर्वात अगोदर आपण गॅस पेटवून घेऊ. कुकर ठेवू. मिक्स कडधान्यांची दोन शिट्ट्या करून घेऊ. तुम्ही बघू शकता मी किती पाणी वतलं आहे. दोनच व्यक्तींसाठी बनवायचं आहे, त्याच्यामुळे मी हेच पाणी मिसळच्या रस्स्यासाठी वापरणार आहे. कुकर लावून घेऊ व दोन शिट्ट्या करून घेऊ. इथं आपली मिसळ दोन शिट्ट्या देऊन रेडी आहे. इकडं मी कढई गरम करत ठेवली आहे गॅसवरती. इकडे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कट करून घेतली आहे. आता आपल्याला तेल गरम करून कडकडीत जिरे व मोहरीची फोडणी देऊन हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यात जिरे जिरे तडतडून झाले की मोहरी, कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा व हा चांगला भाजल्यानंतर टोमॅटो आपल्याला घालायचा आहे याच्यामध्ये. इथं मी टोमॅटो पण घालून घेतला आहे. हा पण छान भाजून घ्यायचा व नंतर ह्याच्यामध्ये लाल तिखट, चटणी मसाला, हळद व मिसळ मसाला घालून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ, याच्यामध्ये थोडी हळद, थोडं लाल तिखट व हा रामबंधूचा मी मस मिसळ मसाला वापरत आहे, तो थोडा घालून घ्यायचा, एक चमचा. ऑलरेडी याच्यात मी नमक ॲड केल्यामुळे मी इकडे मीठ घालत नाही आहे. आता हे मिश्रण आपण ह्याच्यात घालून घेऊ व जेवढा हवा तेवढा आपल्याला रस्सा करून घेऊ. इथं तुम्ही बघू शकता आता उकळ आली की आपली मिसळ रेडी होईल. छान प्रकारे उकळ आली की आपण कोथिंबीर घालून घेऊ.
याच्यावर आपण कोथिंबीर घालून घेऊ. मी मिसळसोबत हे ब्रेड गव्हाच्या पिठाचे बनवलेले ब्रिटानियाचे आहेत, हे वापरणार आहे. तुम्ही बघू शकता. इथं आपली सगळी तयारी झालेली आहे. फक्त एक पाच मिनटं आपण मिसळ होण्याची वाट बघत आहोत. ती झाली की आपण आपली मिसळ खाण्यास तयार आहे. इथे तुम्ही बघू शकता कशी तरी आलेली आहे. अगदी सोपी साधी अशी आपली मिसळ अवघ्या अर्ध्या तासात तयार आहे. तर इथं आपली मिसळ रेडी आहे. तर तुम्ही या टेस्ट करायला. पुन्हा भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.